आमच्या नाना खटखट्यांचं एक आहे. अवतीभोवतीची चार माणसं जे करतात ते आपणही करून पाहावं असं त्यांना वाटतं. आणि मग बरेच दिवस त्यावर विचार मंथन का काय ते करून झाल्यावर ते तोंड उघडतात. त्या दिवशी सकाळचा पहिला चहा घेता घेता नाना खटखटे नानींकडे पाहत होते. रात्री तू खूप मोठ्यानं घोरत होतीस. त्या आवाजाने माझ्या डोळ्याला डोळा लागला नाही. सारखा एकच विचार डोक्यात घोळत राहिला. कसला विचार हो? निर्विकार मुद्रेने नानांकडे पाहत नानींनी विचारलं आणि चहाचा कप ओठांजवळ नेला. काही नाही ग, म्हणजे असं पहा, म्हणजे सध्या तरी मला असं वाटायला लागलंय बरं का. नाना चाचरू लागले. काय ते नीट सांगताय का? तुम्ही आता पेन्शनवर आहात. तुमच्या खडूस बॉस समोर उभे नसून माझ्या बाजूला म्हणजे साक्षात तुमच्या अर्धांगिनीच्या बाजूला बसून चहा पित आहात. तेव्हा निर्धास्त होऊन काय ते सांगून मोकळे व्हा बरं. नानी त्यांना सांभाळून घेण्याच्या विचारानेच म्हणाल्या. म्हणजे तसं माझ्या मनात आलंय. नानांची गाडी पुन्हा अडकली. काय मनात आलंय तुमच्या? नानींनी तर मात्र रोखटोक सवालच केला. म्हणजे आपण Divorce घ्यायचा का बरं? नाना एकदाचे सांगूनच मोकळे झाले. काय? नानींच्या डोक्यात तर प्रकाशच पडला नाही. तुला नको असेल तर राहिलं हा. नानांनी Divorce प्रकरणावर पडदा टाकण्याचं ठरवलं. का म्हणून आणि का ते सांगा बरं काय ते खरं. नानींनी लग्नाच्या जेवणात जिलब्यांचा आग्रह करतात ना, तसा अगदी आग्रहच केला नानांना. काही नाही ग, आपण Divorce म्हणजे घटस्फोट म्हणजेच काडीमोड घ्यायचा ग. आजकाल बरेच लोक घेतायत Divorce. लग्नापेक्षा घटस्फोटाचं प्रमाण खूपच वाढले आजकाल, असं मी पेपरात नित्य नियमाने वाचतोय. तूही वाचत असशीलच की. नाना आणखीही बरंच काही सांगू पाहत होते, पण नानींनी त्यांना अडवलं आणि डोळे मोठाले करून विचारलं, घटस्फोट आपण घ्यायचा? अय्या किती मजा! आणि त्या टाळ्याच वाजवू लागल्या. तुला मान्य आहे काय घटस्फोट घेणं? अविश्वासाच्या सुरात नानांनी नानींना विचारलं. अहो मान्य आहे म्हणजे काय, आहे ना मान्य. खरं म्हणजे हाच विचार माझ्याही मनात गेल्या काही दिवसांपासून घोळतच होता. नानी तर मात्र उत्साहाने सांगू लागल्या. असं म्हणतेस, मग बोलली नाहीस ते? नानींकडे बारीक डोळे करून पाहत नानांनी विचारलं. विसरच पडायचं हो मला जरा मुळी. सकाळी उठल्या उठल्या मी मनाशी म्हणायचे आज घटस्फोटाचा विषय काढायचा आणि मग दिवसाच्या उसाभरीत विसरायलाच व्हायचं की मला. बरं ते असो, तुमच्याही मनात ते आलंय ते एक बरं झालं. पण घटस्फोटाचं नक्की ना?
नक्की म्हणजे काय, माझं तर केव्हाच पक्क ठरलंय. स्टॅम्प पेपरवर लिहून घ्यायला हवं का? नानांना उगाचच चिडल्यासारखं झालं. अहो पण आहे का स्टॅम्प पेपर हाताशी? नानींनी जरा मुद्दामच विचारलं. नानांची अडवणूक करायला त्यांना मनापासून आवडतं ना म्हणून. न न- नाही, बाजारात जाऊन आणावा लागेल. नाना खरं काय ते बोलून गेले लगेचच. राहू दे, माझा तुमच्या बोलण्यावर पूर्णपणे विश्वास आहे. पण काय हो, ऐन वेळी मागे सरणार नाहीत ना तुम्ही? तुम्हाला तशी सवयच आहे म्हणून विचारलं मी. काय मी डरपोक आहे की काय? शब्द फिरवणार आहे की काय? अवसान घातकी आहे की काय? नाना तर काहीच्या काहीच विचारत सुटले. आता आहे म्हणजे आहेच नाही का? नानी देखील आग्रही सुरात म्हणाल्या. बरं ते असो, आता आपण घटस्फोट घेणार आहोत, त्यामुळे माझ्या त्या अंगभूत सवयीचा यापुढे तुला त्रास सोसावा लागणार नाहीये. पण मला एक सांग, घटस्फोट घेतल्यामुळे तू अधिक त्रासात तर पडणार नाहीस ना? म्हणजे काय म्हणतात ते, आगीतून फोफाट्यात? नानांनी मुद्दामच विचारलं. फुफाट्यात? त्रासात? कसल्या त्रासात? उलट मी तर म्हणते की हा मेला घटस्फोट आपण आधीच या आधीच घ्यायला हवा होता. पण जाऊ दे, म्हणतात ना देर आहे दुरुस्त आहे. आता घटस्फोट घेण्याचं सुचलंच आहे ना तुम्हाला, तर तो लवकरात लवकर घेऊन टाकूयात आणि मला मोकळी करा म्हणजे झालं. नानींनी उष्टे कप उचलले. तुला मोकळं करा म्हणजे काय ग? घटस्फोट काय तुझ्या एकटीसाठीच आहे की काय? घटस्फोटात दोघांचीही मान्यता लागते. माझी आहे ना मान्यता. तसं कशाला, मी एका पायावरच उभी आहे म्हणा ना घटस्फोट द्यायला तुम्हाला. पहा हवं तर. असं म्हणत नानी उठून उभ्या राहिल्या. एक पाय जमिनीवर व दुसरा त्यांनी हवेत उचलला देखील. अगं पडशील पडशील, फ्रॅक्चर झालं तर हॉस्पिटलात न्यावं लागेल, मग घटस्फोट वगैरे घेणं बाजूलाच राहील. हॉस्पिटलामध्ये मला तुझी सेवा करत बसावी लागेल. नानांनी मात्र संभाव्य भीती बोलून दाखवली. नाही नाही, तुमची सेवा काय ती मला चांगलीच ठाऊक आहे. नानींनी खुर्चीत व्यवस्थित बसकन मारली आणि एकदम विचारी चेहरा करत म्हणाल्या, पण काय हो, कारण काय सांगाल? सांगेन काहीतरी, बेफिकीर सुरात नाना म्हणाले. मला वाटतं काहीतरी नाही चालणार, सॉलिड कारण असावं लागतं तरच मिळतो घटस्फोट, अन्यथा न्यायाधीश मंडळी हाकलून देतात म्हणे कोर्टाच्या बाहेर. नाना उसळून म्हणाले, बरेबर हाकलून देतील. अरे वा, आम्ही आमच्या बायकोशी घटस्फोट घेतोय, त्यात त्याचं काय जात आहे? हे बघा, उगाचच चिडू नका, मन ताळ्यावर ठेवा, चित्त शांत असू द्या. जे काम करायला घेऊ पाहताय ते व्यवस्थित तडीस गेलेलं हवंय की नाहीये तुम्हाला? उगाचच डोक्यात राग घालून काय उपयोग आहे? नानी गंभीरपणे विचारू लागल्या.
नाना मात्र नानीकडे पाहतच राहिले. घटस्फोटाच्या बाबतीत ही खरंच गंभीर आहे का चेष्टा करते नेहमीसारखी? तेवढ्यातच तात्या डोकावले. तात्या म्हणजे तात्या वालावलकर, नानांचे एकेकाळचे मित्र, मार्गदर्शक आणि तत्वज्ञ. सध्याचे मात्र केवळ मित्रच हा, कारण मार्गदर्शकाच्या भूमिकेत त्यांनी जे जे सल्ले दिलेत ना त्यात नाना चांगलेच पोळले गेलेत आणि तत्वज्ञानाच्या बाबतीत जर म्हणाल तर तात्या म्हणजे अगदीच हे निघालेत. हे मत नानांचं नव्हे तर खुद्द तात्यांचंही होतं. हा तात्या, नंतर थोड्या वेळाने आलात ना तरी चालेल, आम्ही दोघं एका गंभीर विषयावर चर्चा करत आहोत. तात्यांना कटवण्याकरता नाना मुद्दामूनच म्हणाले. गंभीर विषयावर चर्चा? मग मी कशाला बरं जाऊ? तुला माझी गरज लागेलच. गंभीर विषय तुला पेलणार नाही हे मला तुझ्यापेक्षाही जास्त चांगलं माहित आहे. याआधी मी तुला कितीतरी सल्ले दिले, त्यातले कित्येक सल्ले तुझ्याच आग्रहास्तव होते याचा विसर पडू देऊ नकोस. बरं बोल. तात्यांचा उत्साह नुसता फसफसत होता. पण आता आमचा विचार पक्का झालाय, तुमच्या सल्ल्याची गरजच नाहीये. काय ग? नानांनी नानींची साक्ष काढली आणि एक वार दोन तुकडे करून मोकळेच झाले. राहिलं पण गंभीर विषय कोणता ते तरी सांगाल की नाही? तात्या देखील सहजासहजी हार मारणाऱ्यांपैकी नव्हतेच मुळी. सांगू, पण त्यावर मलाच काय पण नानीला देखील तुमचं भाष्य नकोय, बरोबर ना ग? नानांनी नानीची पुन्हा साक्ष काढली. नानींनी नुसतीच मान उडवली. नानी जेव्हा मान उडवत तेव्हा त्यांच्या मनात नेमकं काय आहे याचा पत्ता लग्नाला इतकी वर्ष होऊन देखील नानांना लागलाच नव्हता. त्यामुळे नुसताच वैतागवाना चेहरा करून ते नानीकडे पाहू लागले. तीच संधी साधून तात्या म्हणाले, तुम्हाला घटस्फोट वगैरे घ्यायचा आहे की काय? काय? नाना नानी एकदमच ओरडले आणि दोघं डोळे वटारून तात्यांकडे पाहू लागले. तात्या खुशीत येऊन म्हणाले, अरे इतके वर्षांचा सहवास आहे आपल्या, तुम्हा दोघांच्या मनात जे काय चाललंय ना ते मला ओळखता येणार नाही तर काय बाहेरच्या वाटसरूला ओळखता येईल? आता तात्या माघार घेणारच नाहीत याची खात्री पटल्यामुळे नाना म्हणाले, तात्या तूने तो मेरे और नानी के मुंह की बात छीन ली. घटस्फोटाबद्दलच मी सांगत होतो नानीला, आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे नानीला घटस्फोट मान्य आहे. काय ग, आहे ना मान्य? का विचार बदललायस इतक्यात? नानांनी खुंटी हलवून बळकट करण्याच्या उद्देशाने विचारलं.
विचार कसा बदलेल? खरं म्हणजे घटस्फोट घेण्याचं तुमच्या आधी माझ्याच मनात बऱ्याच दिवसांपासून चाललं होतं. ते असो, मला सांगा, मिनीला कळवलं का? तात्यांनी वेगळाच प्रश्न उपस्थित केला. मिनी काय आपल्या संसारात गुंतलीये, आमच्या कटकटीत तिला सांगून तिचं डोकं का बरं खायचं आम्ही? आणि माझी खात्री आहे ती काहीच म्हणणार नाही, तिला काहीच वाटणार नाही या गोष्टीचं. शेवटी ती आमची मुलगीच आहे हो. नानी नानांना विचारू लागल्या. तसं असेल तर छानच म्हणायचं. बरं मला एक सांगा, तुम्ही दोघं घटस्फोट का घेऊ इच्छिता, कारण काय? नाना नानींच्या घटस्फोट प्रकरणात तात्यांनी स्वतःला पूर्णपणे झोकून देण्याचं ठरवलं असावं कदाचित. कारण म्हणजे असं बघा, नाना ततपप करू लागले. नानीला विचारू लागले, काय ग, कारण काय आहे आपल्या घटस्फोट घेण्यामागचं? कारण म्हणजे तसं काही गंभीर नाही हो, नानी बोलून गेल्या. कारण गंभीर नाही? हे बघा, असं गुळूमुळू करून चालणार नाही तुम्हाला. जर तुमचा घटस्फोट यशस्वीरित्या करायचा असेल तर सॉलिड कारण द्यावं लागेल. तात्या एकदम हट्टासच पेटले. तात्या, या बाबतीत मी थोडा नवखा आहे. नानींची ही अवस्था जवळजवळ तीच आहे. मला तुमची मदत लागेल असं दिसतंय. मला सांगा, काय कारण असतात घटस्फोटामागची? तुम्हाला ठाऊक नसतील तर राहू द्या. नानांनी तात्यांना चावी दिली. तशी कारण खूप असतात, एक तरी सांगता येईल का? मग नानांनी पण डिवचलं. एक का अनेक सांगता येतील की. अमेरिका वा इंग्लंडमध्ये का दोन्हीकडे विविध कारणांसाठी घटस्फोट मंजूर केले जातात. अगदी साधी साधी कारणं असतात. तात्या शर्टाच्या बाहेर सरसावत सांगू लागले. ऐकवा तरी मग, एखादं कारण आमच्याही बाबतीत लागू पडतं का ते पाहता येईल ना. नाना तर उत्साहाने म्हणाले. हम्म, ऐका. प्रेमविवाह झालेल्या जोडप्यानं घटस्फोटासाठी अर्ज केला आणि मग तो जज साहेबांनी मंजूर केला. मग आमचा प्रेमविवाह झालेला नाहीये. लग्न झाल्यावरच आम्ही एकमेकांवर प्रेम केलं. अर्थात लग्नानंतरच्या नवरा बायकोच्या प्रेमाला तसा फारसा अर्थ नसतोच. नाना मात्र आपलं रडगाणं गाऊ लागले. मुद्दा तो नाहीये, तर प्रेमविवाह झाल्यावर बायकोची आई म्हणजेच सासू त्यांच्याकडे मुक्कामाला, अगदी कायम मुक्कामालाच आली आणि मग सासूबाईंना घराबाहेर काढण्यासाठी रात्री बेरात्री भूताचा वेश चढवून नवरा तिला घाबरवून सोडू लागला. बायकोने या प्रकरणाला विरोध केला, पण तो काही ऐकेना. तेव्हा तिने घटस्फोटाचा अर्ज दाखल केला आणि तो मंजूर देखील झाला. जणू काही आपल्यालाच घटस्फोट मिळाल्याप्रमाणे विजयी मुद्रेने तात्यांनी सांगितलं.
तात्या, या तुमच्या केसचा आम्हाला काडी एवढाही उपयोग होणार नाही. माझ्या तर सासूबाई केव्हाच परलोकात गेल्या आहेत. नानांनी तात्यांच्या उत्साहावर बादलीभर पाणी ओतलं. ते आहे ठाऊक मला. आता दुसरी केस ऐका. एका बाईचा नवरा इतका आळशी होता की सकाळी दात घासण्याच्या ब्रशवर पेस्ट लावण्यासाठी ट्यूब दाबण्याचं काम त्या बाईला करावं लागायचं. या प्रकाराला कंटाळून तिने आळशी नवऱ्याशी काडीमोड घेतला. नानांकडे पाहत नानी अभिमानाने म्हणाल्या, यांच्या शब्दकोशात आळस हा शब्दच नाहीये मुळी. संसारात तर मला यांची इतकी मदत होते की हाच नवरा जन्मोजन्मी मिळावा म्हणून मी वटसावित्री व्रत करते. तसं असेल तर घटस्फोट मग कशाला घेताय? काहीशा गोंधळलेल्या अवस्थेत तात्यांनी विचारलं. तुम्ही पुढे सांगा, घटस्फोटाचं नंतर बघू. नाना नानींनी एकाच वेळी तात्यांना ऐकवलं. तात्या पुढे सांगू लागले, आपला नवरा कमालीचा चिंगूस आहे. आपल्या स्वतःला तर कवळी घेऊन देत नाहीये आणि वर सांगतोय की माझी कवळी वापर. या कारणास्तव एका स्त्रीला घटस्फोट मिळाला. नाना दात दाखवत म्हणाले, आम्हा दोघांचे दात अजून शाबूत आहेत, कवळी लावण्याचा प्रश्नच येत नाहीये मुळी. आणि आमच्या बाबतीत घटस्फोटाचं हे कारण होऊच शकत नाही. नानींनी देखील प्रसन्न हास्य करून आपल्या निरोगी दंतपंक्तीचं दर्शन घडवलं. नव्या उत्साहानं तात्या म्हणाले, तर मग ही पुढची केस ऐका. तुमच्या बाबतीत फिट बसते का ते पहा. कॅलिफोर्निया इथल्या एका प्रसिद्ध बॉक्सरच्या पत्नीने घटस्फोटाच्या अर्जात नमूद केलं होतं की माझ्या देहावर जीव घेण्या मुठी मारून मारून त्याला बॉक्सिंगची प्रॅक्टिस करून देण्याचा मला जाम कंटाळा आला आहे. जज साहेबांनी क्षणाचाही विचार न करता ताबडतोब घटस्फोट मंजूर केला. ही केस आम्हाला सूट होण्यासारखी नाही हं. नाना काय बॉक्सर आहेत काय? नानींनी किंचित रागानेच विचारलं. नाना नवा मुद्दा सुचल्यागत म्हणाले, तात्या तुम्ही सांगितलेल्या या सगळ्या केसमध्ये नवरा त्रास देतो म्हणून बायकांनी घटस्फोट मागितलाय. अशी एखादी केस तुम्हाला ठाऊक आहे का जिथे बायकोचा त्रास होतो म्हणून नवऱ्याने घटस्फोट मागितला आणि तो मंजूर झालाय? नसायला काय झालं? नव्या उत्साहाने तात्या सांगू लागले. एका नवऱ्याने जज साहेबांना सांगितलं, वर पाहिजे या जाहिरातीतील माझ्या बायकोने आपली उंची पाच फूट चार इंच आणि वजन एकशे अठरा पाऊंड असं लिहिलं, पण प्रत्यक्षात तिची उंची सहा फूट आणि वजन तब्बल तीनशे पाऊंड होतं. नाना नानी काही विचार करू पाहतायत हे लक्षात आल्यावर तात्यांनी त्यांना हाताने थांबा थांबा असा इशारा केला आणि खणखणीत आवाजात पुढे सांगितलं. जज साहेबांनी त्या नवऱ्याला खडसावून विचारलं की ही विसंगती लग्न व्हायच्या आधीच तुमच्या कशी काय बरं लक्षात आली नाही? पण ज्या अर्थी आता घटस्फोटाचा अर्ज दाखल करण्यात आला आहे तेव्हा तो मंजूर केल्या वाचून मलाही गत्यंतर नाहीये. तुम्ही दोघं उपस्थित करू पाहणाऱ्या प्रश्नाचं उत्तर जज साहेबांनीच दिलं नाही का?
तात्या, मला वाटतं या सगळ्या ॲबनॉर्मल माणसांच्या घटस्फोट कथा आहेत. माझ्या आणि नानीसारख्या म्हणजे चार चौघांसारख्या असणाऱ्या दिसणाऱ्या जोडप्यांविषयी काही आहे का तुमच्याजवळ सांगण्यासारखं? नानांनी तात्यांना मुद्द्याचं बोलण्याविषयी सांगितलं. ऐका तरी, इंटरेस्टिंग केस आहे. न्यूयॉर्क मधल्या एका स्त्रीने आपल्या घटस्फोटाचं समर्थन करताना कोर्टाला सांगितलं, माय लॉर्ड, आमच्याकडे एक पोपट आहे. माझ्या दुष्ट नवऱ्याने त्याला रोज फडवून फडवून तयार केलंय आणि आता भल्या पहाटे मी साखर झोपेत असताना तो हरामखोर पोपट माझ्या कानाशी सारखा किंचाळत असतो. गाढवे उठ, लोळत काय पडलीस, उठ आणि कामाला लाग. तात्यांकडे नाराजीच्या दृष्टीने पाहत नाना म्हणाले, तात्या, तुम्हाला माहित असायला हवं की आमच्याकडे पोपट नाहीये आणि भविष्यात तो पाळायला घेण्याचा विचारही संभवत नाही. शिवाय नानी पहाटे उठूनच कामाला लागते. एकदम काहीतरी महत्वाचं सुचल्यागत उत्साहाने टाळी वाजवत तात्या म्हणाले, अरेच्चा, हेच कारण पुरे की नानी दररोज पहाटे उठून कामाला लागतात. त्यावेळी चूळ भरताना वा दात घासताना वा भांड्याच्या आवाजाने तुमची झोप मोड होते आणि तुमच्या साखर झोपेत व्यत्यय येतो. तुम्ही हजार वेळा सांगून देखील नानी पहाटे उठून काम सुरू करण्याचं बंदच करत नाहीत. तद्वत म्हणजे आपलं तस्मात या त्रासातून कायमची मुक्तता मिळावी म्हणून तुम्ही घटस्फोटाचा अर्ज दाखल करत आहात आणि न्यायाधीश महाराजांना तो मंजूर करावाच लागेल. चला म्हणजे नाना नानी, तुमचा घटस्फोट घेण्यासंबंधीचा प्रश्न सुटला. आता त्या आनंदाप्रित्यर्थ मस्तपैकी चहा घेऊन या बरं. टोस्ट आणि बिस्किटही द्यायला विसरू नका. आवंडा घेऊन तात्यांकडे पाहत नाना म्हणाले, तात्या, तुमच्या सुपीक डोक्याचा आदर करूनही मला म्हणावेसं वाटतं की मला जो संशय येतोय की तुमचं डोकं गंजू लागलंय तो खरा ठरू पाहतोय. का बरं, का बुवा असं तुम्हाला वाटण्याचं काय कारण? तात्यांनी उसळून विचारलं. कारण म्हणजे नानीच्या आधी मीच जागा होतो आणि तिला उठवतो. माझ्या झोपमोडीचा प्रश्नच उपस्थित होत नाहीये मुळी. नानांनी सगळं कसं सरळ आणि सोपं करून सांगितलं. त्यानंतर दहा एक मिनिटांच्या अवधीत नाना, नानी, तात्या एकमेकांची तोंड पाहतच बसले. अचानक अत्यंत महत्वाचं काहीतरी सुचल्यागत तात्यांनी पुन्हा एकदा टाळी वाजवली आणि उठून उभे राहत शर्टच्या बाह्या सरसावल्या. खाली सरकू पाहणारा पायजमा वर खेचला आणि धीर गंभीर आवाजात म्हणाले, नाना आणि नानी, तुमचे मी हा तात्या अभिनंदन करतो आहे. अभिनंदन? ते कशा करता? सांगतो. मगापासून मी ज्या घटस्फोटाच्या कारणांच्या केसेस सांगत होतो त्या केवळ तुमची परीक्षा घेण्याकरता. म्हणजे घटस्फोट घेण्या देण्याच्या बाबतीत तुम्ही किती गंभीर आहात याची चाचपणी मी करत होतो.
पण आता या क्षणी माझी खात्री पटली आहे, तुम्हा दोघांनाही घटस्फोट हवा आहे आणि तो सुद्धा ताबडतोब. आता तुमच्याप्रमाणेच मी देखील गंभीर झालो आहे आणि त्याचमुळे घटस्फोट मिळवण्याकरता काय करावं लागतं ते सांगतो, नीट ऐका. नाना नानी एकमेकांकडे पाहत तात्याकडे पाहू लागले. तात्या सांगू लागले, सध्याच्या काळात जेवढे म्हणून घटस्फोट मंजूर होत आहेत ना, त्या नवरा बायकोंपैकी एक जण वा दोघंही एकमेकांची प्रतारणा करतात. म्हणजे असं की नवरा बायको व्यतिरिक्त दुसऱ्या स्त्रीच्या प्रेमात पडतो किंवा मग बायको नवऱ्या व्यतिरिक्त दुसऱ्या पुरुषाच्या प्रेमात पडते आणि मग त्यांच्या प्रेमाची गाडी लग्न मंडपाच्या दिशेने धावू पाहते. आपल्या भारतात एकाच लग्नाला मान्यता मिळते, त्यामुळे दुसरं लग्न आपसुकच बेकायदेशीर ठरतं. अर्थातच त्यावर एकमेव उपाय म्हणजे घटस्फोट. पण मी अद्याप तरी दुसऱ्या बाईच्या प्रेमात पडलेलो नाही. नानांनी आपल्या नामुष्कीचा जणू कबुली जबाबच दिला. तुमचं माझ्यावर प्रेम नाहीये, प्रेम कसं करतात ते तुम्हाला ठाऊक नाहीये आणि आता दुसऱ्या बाईवर तुम्ही प्रेम करणार कसं? नानीने चेहऱ्यावरचे भाव अधिकच गंभीर करत प्रश्न उपस्थित केला आणि पुढे म्हणाल्या, म्हणजे आता मलाच कुणाच्या तरी प्रेमात पडण्याच्या बाबतीत हातपाय हलवावे लागणार तर? नाना गरजले, का म्हणून? तशीच वेळ आली तर मी दुसऱ्या बाईच्या प्रेमात पडेन देखील. पडून दाखवा ना, उगाच गमजा कशाला मारता? नानींनी त्यांना चॅलेंजच दिला. प्रेमात फार उचापती कराव्या लागतात, प्रेयसीच्या पुढे पुढे करावं लागतं. मला कुणाच्याच पुढे पुढे करायला आवडत नाही. मी जर आमच्या ऑफिसात बॉसच्या पुढे पुढे केलं असतं तर कुठच्या कुठे पोहोचलो असतो. आज मिळते त्याहून कितीतरी जास्त पेन्शन मला मिळाली असती. तात्या त्यांना पुढे बोलून न देता हात वर करत म्हणाले, नाना तुमचं हेच मला आवडत नाही. मूळ विषयाला बगल मारण्याची तुमची सवय जाणार बरं कधी? नाना चटदिशी म्हणाले, जाईल हो हळूहळू, अद्याप मला मरायला बराच अवकाश आहे, असं तात्या म्हणाले. आपण बोलत आहोत घटस्फोटाविषयी आणि तुम्ही पोचलात पेन्शनीच्या आकड्यापाशी. असं चालायचं नाही तर कमिंग बॅक टू घटस्फोट. येस, घटस्फोट जो मी नानीकडून नाकावर टिच्चून घेणार आहे. नाना उत्साहाच्या थबथबलेल्या आवाजात म्हणाले आणि नानीही काही कमी नव्हत्या, लगेचच म्हणाल्या, हो घटस्फोट जो मी नानांना आनंदाने देणार आहे. दोघांकडे कौतुकाने पाहत तात्या मात्र म्हणाले, अरे वा, तुमचं दोघांचं पक्क ठरलंय तर मग मला सांगा, तुम्हा दोघात जर पक्क ठरलंय तर तुम्हाला वकील कशाला हवा? आ म्हणजे मिया बीवी राजी तो क्या करेगा काजी.
असं लग्नाबद्दल म्हणतात ना, तसंच घटस्फोटाच्या बाबतीत मिया बीवी राजी तो क्यू मांगताय वकील, असं तर नाही ना? नानींनी मध्येच तोंड घातलं. तात्या म्हणाले, आहे थोडस तसंच, पण घटस्फोट कायदेशीर करण्यासाठी वकील हवा. मला सांगा, कोण कुणाला घटस्फोट देणार आहे? म्हणजे नानी तुम्हाला की तुम्ही नानींना? आम्ही दोघंही एकमेकांना घटस्फोट देणार आहोत. नाना नानी जॉईंटली बोलूनच गेले एकदम. ते तर झालंच, पण पोटगी मिळण्याच्या दृष्टीने कोण कुणाला घटस्फोट देतो ते महत्वाचं आहे. पोटगी ती कशाला हवी? नानीने गोंधळून विचारलं. घटस्फोटात पोटगी नसेल तर त्या घटस्फोटातली अर्धी पाऊण मजा गेलीच म्हणून समजावं, तेव्हा पोटगी हवी. मला सांगा, तुम्हा दोघांना किती पेन्शन मिळते? म्हणजे नेमका आकडा सांगितला नाही तरी चालेल. जास्त पेन्शन कुणाला मिळते म्हणजे पोटगी कुणी कुणाला द्यायची ते ठरवता येईल. का पण नानांना नानीपेक्षा कमी पेन्शन मिळत होती, त्यामुळे पेन्शनचा मुद्दा शक्यतो वर येऊ नये यावर त्यांचा भर होता. नीट कान देऊन ऐका. पोटगी अशा व्यक्तीने द्यावी जिच्याकडे जास्त पैसा आहे. एवढं साधं कारण माझ्या प्रश्नामागे होतं. समजा तुम्हाला नानींपेक्षा कमी पेन्शन मिळत असेल तर? तात्यांना पुढे बोलू न देता नाना म्हणाले, तुम्ही मुळातच चुकीचा समज करून पुढे जाऊ पाहत आहात. बरं, नानींना तुमच्या पेन्शनपेक्षा कमी पेन्शन मिळते. मला त्यांच्यापेक्षा दीड हजार रुपये जास्त पेन्शन मिळते. नानी जरा ठसक्यातच म्हणाल्या आणि नानांकडे पाहत पुढे म्हणाल्या, आता मला मिळते पेन्शन तुमच्यापेक्षा जास्त, त्याला मी काय वर करणार? तात्या नानांकडे पाहत म्हणाले, द्या टाळी, म्हणजे पोटगी तुम्हालाच मिळणार. आता घटस्फोटाचं कारण हवं, ते काय बरं सांगूया? मी नानीचा छळ करतो ते कारण बस होईल, नाना म्हणाले. तेवढ्यातच नानी म्हणाल्या, तुम्ही कराल हो माझा छळ, पण मी तो छळ करून घेतला पाहिजे ना. तुम्ही माझा छळ कराल तर मीही तुमचा करेन छळ. नाना वैतागून म्हणाले, नानी तू बेअक्कल आहेस का ग? मी खरोखरीचा छळ करणार आहे का? घटस्फोटात नमूद करण्यापुरता छळ करेन. नको, छळ हे कारण मला तितकंसं पसंत नाहीये, निर्वाणीच्या सुरात नानी लगेचच म्हणाल्या. तात्या दोघांची समजूत काढत म्हणाले, राहिलं, आपण दुसऱ्या कारणाचा शोध लावू. तुम्ही रात्री जोर जोराने घोरता, त्यामुळे नानींची झोपमोड होते. मला वाटतं या कारणाकरता तुम्हाला घटस्फोट मिळू शकेल. नाना कपाळाला आट्या घालत म्हणाले, या कारणात मला फारसा जोर दिसत नाहीये, पण न्यायाधीश म्हणतील घोरण्यावरून घटस्फोट कशाला घेता, बाहेरच्या खोलीत झोपायला जा, खोलीचं दार घट्ट बंद करून घ्या, झालं.
आणि तरी घोरण्याचा आवाज कानावर आदळत राहिला तर? तात्यांनी शंका काढली. तर मग न्यायाधीश म्हणतील खोली साऊंड प्रूफ करून घ्या. नाना चटकन उत्तरले आणि म्हणाले, हे घटस्फोटाचं खटलं जमतंय असं वाटत नाही मला. आणि तेवढ्यात दारावरची घंटी वाजली. कोण बुवा आलं डिस्टर्ब करायला, असं म्हणत नानींनी दार उघडलं. मिनी आत आली. नाना नानीकडे पाहत म्हणाली, मी किशोरला घटस्फोट देणार आहे. तो दुसरीकडे गुंतलाय. मी त्याला रेड हँड पकडलंय. मी तिथे आता राहू शकत नाही. मला घटस्फोट हवाय. आणि हवा एकदम तंग झाली. नाना, नानी आणि तात्या आळीपाळीने डोळे विस्फारून मिनीकडे पाहतच राहिले. धन्यवाद.